हे देवीचं मंदिर लय पावन आहे. मी लय बायकांकडनं ऐकले माहितीये का, जिथं ज्यांना मुलं बाळ होत नाही ना, इथं जर त्या बाबांकडे पूजा करून घेतली ना, लय मुलं बाळ होतात माहितीये का.
हो का?
हो.
हायला हे पहिल्यांदाच ऐकलं मी.
नाही, आपण घेऊ पूजा करून. मला लय बायकांनी सांगितलं, लय केलं बाया, सगळीकडे जाऊन आलो, डॉक्टर बघितले, सगळं बघितलं, सगळं करून पाहिलं, पण काय कुठंच फरक पडा नाही. पण मी म्हणते ना तुम्हाला, इथं जर पूजा केली ना तर लय फरक पडतो. आपण त्यांच्याकडनं पूजा घालून घेऊ.
तुम्हाला ना त्या बाबाशिवाय का दुसरं आहे का नाही रे?
झाली झाली, आजच जुगाड जमलं आपलं. हे नाहीतरी येडच दिसते कोणतरी. आ.
हा, झटक्यातच आहे ना.
हा, झटक्यातच बाळ होते. मी लय जणांना बघितलं, लय जणांनी मला सांगितलं, आले आले बाबा.
बाबा तर
उज्ज्वल भविष्य सोन्याच्या नशिबात आहे चांदी, अख्ख्या जगात आली तरी तुमच्या घरात कधी येणार नाही मंदी. पाया पडा. वा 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 वा.
नमस्कार करते बाबा.
हं? काय
आशीर्वाद, बाबांनी आशीर्वाद दिला तुला.
नाही, तिला हळूच दिला, मला जोरात दिला म्हणून म्हणलं.
गड्याला असाच द्यायचा असतो आशीर्वाद. या, काय इच्छा आहे बालकांना तुमची?
बाबा, 10 वर्ष झाले लग्नाला, बाळच होत नाहीये बघा.
हा,
म्हणून आम्ही खूप अपेक्षाने तुमच्याकडे आलोय.
बाळच होत नाही.
खूप जणांकडनं मी ऐकलं की तुम्ही पूजा बिजा करता तर लय लवकर तुमचा आशीर्वाद संपन्न होतो.
होणार होणार, नक्की होणार. अहो ते सगळं ह्याच्या हातात आहे. तुम्हाला 10 वर्ष झाली पोरग होत नाही, आता परवाच माझ्या घरात पाळणा हल्लाय. सगळं ह्याच्या हातात आहे, तुमचं पण नक्की होणार.
हो बाबा, करा तुम्ही काहीतरी करा आणि आमची एवढी पूजा करून द्या. आमच्या घरात पाळणा चालत नाहीये बघा.
बाय the way, मी काय म्हणतोय, फार छान वास येतोय.
हा,
कोणत्या साबणाने आंघोळ करता?
संतूर.
वा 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 वा. तू काय निर्म्यानी करतो का? तुझा वासच येईना.
बाबा, निर्माण नाही करत मी.
हा, हा, हा. मग
मी डेटॉल साबण लावतो.
डेटॉल लावतो का?
हम्म.
बरोबर, किडे जास्त आहेत तुझ्या अंगात, डेटॉलची गरज आहे तुला.
किडे नाही, पोरं पाहिजे, पोरं.
अच्छा अच्छा, पोरं पोरं मिळणार मिळणार. एकदा का अभिषेक केला की पोरं होण्यापासून पोरांचा बाप सुद्धा तुला अडवू शकत नाही. <laughs> बाबा is very strong.
बाबा, तुम्हाला इंग्लिश येते?
हा मग बाबा 10 वर्ष इंग्लंडमध्ये होता.
पहिल्यांदाच ऐकलं. हा?
हा, तिथून हकलून दिल्यावर मी इकडे आलोय.
तुम्ही इंग्लंड मधले नाही वाटत, तुम्ही थायलंड मधले वाटतात.
पूजा पूजा करायला घ्या, अभिषेक करायला घ्या.
ते घ्या ना बाबा, कशी पूजा करता ते नम नम काय असतं ते?
खरा खरा.
त्याला वेळ आहे अजून बाळा, अभिषेक करताना तसं बोलतात.
अच्छा.
आई बापांनी दमधीर काय शिकवला नाही तुला?
नाही ना, म्हणून ते.
अहो बाबा, तिला धीरच नाही. रातच्याला म्हणती पोरग पाहिजे, दिसाला म्हणती पोरग पाहिजे, शेतात ऊसात गेली तरी म्हणती पोरग पाहिजे. होईना बाबा, भरपूर ट्राय केलं मी, फार ताकद संपली माझी, पण काय पोरग व्हायना बाबा.
बाबा.
काहीतरी करा बाबा.
आता मी प्रयत्न करतो.
बाबा तुम्हीच बघा.
काय करता?
आता मी पूजा करतो, मग नक्की होणार.
ही उठता बसता ती म्हणती पोरग पाहिजे पोरग पाहिजे, आणि ती माझी आई आणि माझा बाप नातू दे नातू दे, वाईना करू काय, माझी कॅपॅसिटी संपली बाबा.
होणार होणार, अभिषेक केल्यानंतर नक्कीच होणार. करायचं का अभिषेक चालू?
हा बाबा अभिषेक चालू करा. ते नम नम काय असतं ना ते.
करायचंय करायचंय. दमधीर काही शिकवला की नाही आई बापांनी?
अ बाबा इकडं इकडं, तिकडं नाही, इकडं करा.
हा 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 करू ना. चला हात जोडून घ्या दोघांनी. ओम पवित्र वराम नोटाकम गुडगडम पावशरम गडबडम आदिमे गडबडम पुरीमे गडबडम ओम चकना नमाम सोडा नमाम वेशा नमा देशा नमा नाही मिळाली हात भट्टी नमा.
हा? हात भट्टी आहे ना मग?
हात जोडून घ्या.
हा हात.
ओम सुजरभूतम करामी.
बाबा माझ्या अंगात भूत नाही घुसलं
नसला घुसला तर आपण परत घालूया.
काय?
दोन्ही हात जोडा, डोळे मिटा, पाया पडून घ्या,
ओ बाबा
पाया पडून घ्या. तुम्ही पण पाया पडा, पाया पडा. चला कुंकू लावावे लागेल तुम्हाला.
काय बाबा, तिला कुकून मला हळद, हे काय तुमचं? हा
तुझी इच्छा असेल तर परत लावतो, हे घे.
आईला बाबा आहे का देशीचा धाबा आहे? हा?
नाही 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 नाही, आता पुढं पुढं मी सांगतो तशी पूजा करा. हे घ्या नारळ, त्याच्यावरती हळदी कुंकू व्हायचा तुम्ही दोघांनी, कळलं का? पोरगा पोरगी चिकनी हे पण पोरगा मंत्र म्हणतोय.
काय? हा
पोरगी चिकनी आपण पोरगा रे हेक ना, हे लग्नानंतर वाटोळं झालंय, पोरीच्या एवढ्या आयुष्याचा बरबाद झालंय, पोरग काय जावलं मिळालं नाही, माझ्यासारखं भेटलं असतं तर एकदम उत्तम झालं असतं.
ओ बाबा इथं इकडं लक्ष द्या, तिकडं काय नाहीये.
हा हा पूजा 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 पूजा. फुलं फुलं वा फुलं वा फुलं वा फुलं. मी वाहतो मी वाहतो, राहू दे राहू दे राहू दे राहू दे राहू दे राहू दे बाळा. समर्पयामी फुलं समर्पयामी पुष्पम समर्पयामी. आता फुलं वाहतो मी देवाला आणि तुम्हाला पण वाहतो थोडीफार. अरे तुझ्या तोंडावर पण घे थोडीफार, तुला जास्त गरज आहे फुलाची, हिचा ऑलरेडी वास येतोय. आणि आता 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 डोळे मिटा, हात जोडून डोळे मिटा. हा तसं तर तुला आधी दोन ते तीनदा पाहिली होती मी, मला काय माहिती याच्याबरोबर पळून जाशील तू. आधी जर भेटली असती तर लग्न करून टाकलं असतं, सगळं ओके झालं असतं, पोराचं टेन्शन नव्हतं. कशाला जायचं तू असल्याबरोबर? डोळे मिटलेत का त्यांनी, नाही तर कळायचं त्याला सगळं. डोळे मिटून घ्या, नाही तर अभिषेक होणार नाही. झाल्यानंतर आता सगळं तू काय बघते इकडं, तो पण बघतोय इकडं, कशाला उगीच लफड्याची कामं करती. तो गेल्यानंतर हे एकदा देवळावरती, मग तुला भेटल्यानंतर सगळं मी सांगेल कसं काय करायचं आणि कसं काय करायचं. नारळ घेऊन एकदा डोक्यात फोड द्यायच्या, मग तू पण मोकळी मी पण मोकळा. स्वाहा. पूजा संपन्न होत आलेली आहे. आता तुला नारळ दिलेला आहे, नारळ फोडायचा आणि प्रसाद एकटीनेच खायचा, नाहीतर देशी याला खायला तर याला पण होतील पोर.
दोघांना पोरं झाल्यावर कसं दिसले? कलियुगात झाली वेळ, लावलं रताळं आलं केळ, असं व्हायला नको मी म्हणतोय. स्वाहा. हा, कळलं?
रताळ केळ.
ते फळांची नावं सांगितली मी बाळा, देवाला फळं पण द्यावी लागतात.
हा का?
ठीक आहे, या आता तुम्ही उद्या. ठीक आहे, चल
कशाला?
उद्या काय नाही, उद्या मंत्र मंत्र मंत्र. हा, डोळेमेट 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 डोळेमेट. हा, कळलं का तुला? आता सांगितलं तसं कर. उद्या दुपारी ये सगळे गेल्यानंतर मग मी देतो तुला मंत्र. होत्याला तुला पोरं, पोरं पण अशी होत्याला होत्याला त्याची पण दिसत्याला माझी.
हा
कळला का तू? माझा आशीर्वाद आहे तुम्हाला, पोरं होतील. कळलं का? चला या सगळं. अशा प्रकारे पूजा संपन्न झाली. पाया पडा, पडकी पाया. हा हा.
बाबा, बगलाचा वास येतोय तुमच्या.
बाबांनी बॉडी स्प्रे मारला नाही आज, मारू लवकरच आपण.
तुम्ही पण बॉडी स्प्रे मारता?
Fog no gas only perfume.
हा
हा, सगळा विधी सांगितल्याप्रमाणे करा, समजलं का तुम्हाला? आणि आता माझी दक्षिणा द्या. हे काय 10 10 रुपये याच्यामुळेच तुला पोरं होत नाही.
बास, खूप झाले.
आलं का लक्षात? नंबर आहे तुमच्याकडे, घरी गेल्यावर ऑनलाईन पाठवून द्या, समजलं का?
काय काय काय?
ऑनलाईन दक्षिणा पाठवून द्या म्हणलं त्यांना मी. <laughs> चालेल चालेल, या मग तुम्ही आता, नक्की पोरं होणार तुम्हाला.
नाही, मी आणून देतो ना. हा
वाट बघा,
चल बाबा.
या या. हो हो हो. अशीच रोज येत जा, देवळात येऊन भेटत जा, मग बरोबर दक्षिणा घोडा करतो बघ मी. बाबा म्हणजे काय सांगतो तुला, आपण डुप्लिकेट बाबा, डुप्लिकेट बाबा म्हणून पैसे वसूल करतो. चला लवकर आता घरी निघा ना तर बायको चपली हानी मला.